आज या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचा नवरात्र उत्सवाचा सुरुवात झालेली आहे. काल पूर्ण तुळजापूर शहरामध्ये माध्यमाद्वारे एक व्हिडिओ फिरला की एक सुशिक्षित महिला तुळजापूरच्या शहराच्या मध्यभागी ठिकाणी एका खड्ड्यामध्ये पडली. याला जिम्मेदार कोण? यासाठी आज सर्व पत्रकार परिषद, पत्रकार बांधवांना बोलवून आज महाविकास आघाडीतर्फे काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांच्यातर्फे आज पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्याच्यामध्ये विषय असं होते की आज तुळजापूर शहरामध्ये येणारा भाविक हा श्रद्धाळू आहे. तर या तुळजापूरमध्ये नवरात्र उत्सवाखाली जे कचकडी टाकली जाते किंवा जे रोडच्या कडेनं कचकडी टाकली जाते, येणारा भाविक हा आमचा तेलंगणा कर्नाटकातून चालत येतो, तर तो चालत येऊन ही यांची अपेक्षा आहे का? तसेच या तुळजापूरमध्ये जे पाणी पुरवठा, जे पाणी सोडतात, काही भागामध्ये 15 मिनटं सोडतात, काही भागामध्ये अर्धा तास, काही भागामध्ये एक तास, असं का? मग ज्या भागामध्ये 15 मिनटं पाणी सोडले जाते तर ते भाग तुळजापूर शहरामध्ये राहत नाहीत का? का ते तुळजापूर शहराचे रहिवासी नागरिक नाहीत का? तसेच आज गेली 5 वर्ष झालं या तुळजापूरचे तालुक्याचे प्रतिनिधी घोषवाक्य करतात, कटआउटद्वारे, डिजिटलद्वारे दाखवतात की मग 5,000 कोटी आणले, 6,000 कोटी आणले, प्रसाद योजना मंजूर केली, प्रसाद योजनेला 1,500 कोटी आणले, 2,000 कोटी रुपये आणले, पण ते सगळे कागदावर दिसत आहेत. त्यांनी आज आमच्या तुळजापूर भवानी मंदिर संस्थांचे 57 कोटी रुपये खर्चून काम सुरू केलेलं आहे, तर यांनी आणलेले पैसे गेले कुठं? तसेच आज या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी मागच्या वर्षी एक प्रेस घेऊन, एक प्रचारसभा घेऊन तुळजापूर शहरामध्ये मागच्या इलेक्शनमध्ये 2019मध्ये डिक्लेअर केलं होतं की पुढच्या 5 वर्षाच्या आतमध्ये तुळजापूर तालुक्यामध्ये रेल्वे गाडी धावणार आहे. तर गेली 5 वर्ष झालं गाडी कुठं धावते आहे? साधे अजून अधिग्रहण झाले नाही जमिनीचं, तर कधी धावणार? आता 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 त्यांनी प्रचार लिहून अजून त्यांनी म्हणणार काय पुढच्या 5 वर्षात आम्ही करू म्हणून. असे विविध तऱ्हेचे तुळजापूरच्या शहराचे विविध प्रश्न आहेत. स्वच्छतेचं तर काय सांगावं, स्वच्छतेचा बोजवारा उठलेला आहे. आमच्या तुळजापूर नगरपालिकेमध्ये कायमस्वरूपी मुख्याधिकारी नाही, याला जाब विचारणार आहे का नाही कोण? आम्ही महाविकास आघाडीद्वारे एक दोनदा तीनदा निवेदन दिलं आहे, त्याचं आम्हाला उत्तर मिळालं नाही. त्याच्यावर सत्ताधारी आज नगरपालिकेपासून ते केंद्रापर्यंत सत्ता एकाच पक्षाची आहे, मग ह्याला जाब विचारणार कोण?